दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीतील घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर आपल्या गावातील ज्येष्ठांचे आशीर्वाद, तरुणांचे सहकार्य, माझ्या भगिनींचं आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी इथं आलेलो आहे. हे गाव काय मला नवीन नाही आहे आणि मी सुद्धा ह्या गावाला काही नवीन नाही. ही काय माझी आजची येण्याची वेळ नाही. वीस वर्षामध्ये किमान किमान चाळीस वेळा तरी ह्या गावामध्ये मी आलेलो आहे आणि नुसतं आलो नाही तर प्रत्येक वेळेला प्रत्येक टर्ममध्ये काही ना काही विकास कामाचं योगदान ह्या गावामध्ये देण्याचं काम मी केलेलं आहे आणि म्हणून माझा अधिकार आहे आपल्याकडे मतं मागण्याचा. आज आपल्यासमोर दोन उमेदवार आहेत. एक उमेदवार जो आपल्या सगळ्यांची मतं घेऊन निवडून गेला आणि पुन्हा गावाकडे आला नाही, कुणालाही संपर्क नाही, विकास कामा नाही. दुसऱ्या बाजूला माझा पराभव जरी झाला असला तरी मी थांबलो नाही. कुठलीही अपेक्षा न करता मला ज्या बांधवांनी साडेपाच पावणे सहा लाख मतं दिली त्यांच्यासाठी मी काम करत राहिलो. कुठलेही पद नसताना, खासदारकी नसताना, काही अधिकार नसताना. मला आवर्जून सांगावं असं वाटतं, आता काही लोक म्हणाले की पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या खासदाराचा एकही रुपयाचा निधी परत एकही रुपयाचा निधी ह्या गावात आला नाही. आणि दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की त्याच खासदाराचा ऐंशी टक्के निधी परत सरकारकडे जमा झाला असं मी पेपरमध्ये वाचलं. खरं काय ते माहिती नाही. ऐंशी टक्के परत निधी जातोय. तो जर आमच्या पिंपरखेड पिंपरखेड गावाला दिला असता तर लोकांनी तुमचं स्वागत केलं असतं. दुसऱ्या बाजूला मी काही नसताना, कुठलंही पद नसताना आपल्या गावामध्ये इथे एक सभामंडप बांधलाय पंचवीस पंधराच्या माध्यमातून. दोन हजार एकवीस मध्ये त्याला सात लाख रुपये दिले, स्मशानभूमीला तीन लाख रुपये दिले, घाट रस्त्याला दहा लाख रुपये दिले, महानुभाव पंत दफन भूमीला पाच लाख रुपये दिले, पिंपरखेड ते मधलामळा, पिंपरखेड गावठाण पाटील वस्ती ते चांडोह रस्ता सुधारणा करण्यासाठी तीस लाख दिले. हे साधारण पंचावन्न साठ लाख रुपये दिले. हे मी काही नसताना दिले. पण आता काय झालं, आज निवडणूक आली आहे, मुद्दे नाही प्रचारामध्ये, तोंड उघडायला जागा नाही आहे, कुठल्या तोंडानं मतं मागणार. मग आता एकच आधार, निष्ठावंत. माझी निष्ठा साहेबांशी, मी संसदरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काय भागलं नाही. आता कांद्याचा प्रश्न मिटला, कांद्याची निर्यात बंदी उठली, मग आता भाषणं काय करायची? मला वाटतं ह्याच गावामध्ये इथे येऊन माझ्यावर आरोप केले की आढळरावांनी स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले.
मी जाहीर आवाहन केलंय आणि आता त्यांनी मला काहीतरी पुरावे दाखवलेत खोटारडे. जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही. मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर, ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायली कंपनीने जे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही. मी कशाला प्रश्न विचारेल तसं काही? म्हणजे लोकांना असं काहीतरी पटवून द्यायचं, माझी प्रतिमा मलिन करायची की आढळराव काय आपल्या चरण आवरत नाही, मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं. आता मला सांगा, इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे, पिंपरखेडमधल्या किती लोकांना कळणार आहे की त्याने ट्विटर केलेले तर ट्विटर वापरणार नाही. मला आमचे मेजर बळवंत बोंबे म्हणत होते ते असं असं बोललाय, तुम्ही काहीतरी बोलला म्हणजे. म्हटलं मला बोलायची गरज नाही, लोक मला ओळखतात. माझा प्रामाणिकपणा आज नाही, वीस वर्षापासून आहे. मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केलाय, अशा चोऱ्या माऱ्या करून नाही. डोक्यावर पाटी घेऊन भाजीचा धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष, हमाली केली आहे, शिपाईचं काम केलंय, त्यातून मी मोठा झालोय. मला असल्या कुबड्याची गरज नाही आहे. यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी बदनाम करायचं. आता विषय काय, कसं बोलणार, कोणाला काय बोलणार, कामं तर केली नाही. आणि म्हणून अशा प्रकारचा आधार घ्यायचा. आता त्यांच्या फक्त एकच, मी साहेबांची एकनिष्ठ म्हणजे पवार साहेब, ठीक आहे, आहे ना बरोबर, पण मी माझ्या जनतेशी एकनिष्ठ आहे. माझी निष्ठा माझ्या जनतेबरोबर आहे, शेतकऱ्यांबरोबर आहे, गोरगरिबांबरोबर आहे, त्यांच्यासाठी मला काम करायचं. मलाही संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलोय? संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मत मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही. त्यानं काही आमचं पोट भरत नाही, त्यानं काही आम्हाला स्मशानभूमीला संरक्षण भिंत पाहिजे, रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, समाज मंदिर पाहिजे, हे होत नाही आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला आपण निवडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ पाठीमागे गेला. पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि आता मंजुरीच्या मार्गावर आणून ठेवला. ती फाईल पाच वर्षापासून आहे, त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये पडून आहे, रेल्वे मंत्रालयामध्ये. आज मला त्यासाठी काम करायचे, त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे. अशी खोटी भाषणं करून, डायलॉग मारून, छत्रपती शिवराय समाज महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचा धंदे नाही करायचे आपल्याला. मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं, आणि ते कधी मिळतील? मोदी सरकारच्या, मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील. मला सांगा, विरोधी खासदार निवडून गेल्यावर आपल्याला त्यासाठी चोवीस हजार कोटी आणि हायवेसाठी चोवीस हजार कोटी असे पन्नास हजार कोटी रुपये जर पाहिजे असेल तर तिथं पाहिजे काम करणार.
आज माझ्या या भागातल्या जनतेचा प्रश्न, मला रोज फोन येतात, जास्तीचे फोन चांडोक फाटण आपल्या गावातून येतात की बाबा पाण्याचा पक्ष, आपल्या शेतीला पाणी नाही, माल जळायला लागलाय. यांना जर कुठे फोन केले, एकतर ते फोन उचलत नाही, जो फोन उचलतो त्यांचा पीएच फोन उचलतो, म्हणतो मीच बोलतोय अमोल कोल्हे, आणि त्याला पाण्याचं काही समजत नाही. आज आमच्या हक्काचं पाणी, मला बघा पंधरा दिवसांनी काय वाईट अवस्था होणार, आठ दिवसांनी इथं युद्ध होईल भविष्य काळामध्ये पाण्यासाठी. माझ्या ह्या परिसरातल्या जनतेचं पाण्याचं हक्काचं पाणी आहे, ते पाणी तुमचा नेता पळून येतो तिकडे जामखेडला, ते आम्हाला थांबवायचंय. त्यांना आम्हाला कुठेतरी थांबवायचं की नाही, आमच्या हक्काचं पाणी आहे, कोणाच्या बापाचं नाही आहे. आणि त्याला साथ देणार आपला खासदार आहे, त्याला साथ देणार आपला कोण आता नवीन नेता उदयास आला ते आहे. आपला विकास आतापर्यंत वळसे पाटील यांनी केला, आपला विकास आतापर्यंत बापूसाहेबांनी केला, आपल्या विकासाला हातभार मी लावलाय आणि आमच्या सगळ्यांना पाठिंबा दिलाय, आशीर्वाद दिले तर आदरणीय अजितदादा पवारांनी, त्यांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये काम होत आहे. परवा अजितदादा आल्यानंतर आपल्या सगळ्यांना मी सांगणार पाण्याचा प्रश्न आहे, आमच्या अजून काय काय प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी समोरचा कोणी काय करू शकणार नाही. माती कालवायचं काम करू शकतील एवढं त्यांना जमतंय. आणि म्हणून या भूलथापाला बळी पडू नका. येणाऱ्या तेरा तारखेला कामं करणाऱ्या लोकांना निवडून द्या. एका बाजूला वळसे पाटील, दुसऱ्या बाजूला मी, बापूसाहेब आणि अजितदादा पवार, आमच्या चौघांच्या माध्यमातून ह्या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही, आपलं पाणी कुठं जाऊ देणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि येणाऱ्या तेरा तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून विजयी करा. येणाऱ्या परवाच्या दिवशी अजितदादा या ठिकाणी येतील, आपण मोठ्या संख्येनं टाकळी या ठिकाणी उपस्थित राहा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.